लहान मुलांसाठी शाळेचा डबा किंवा नाश्ता आज आपण केळ्यापासून करणार आहोत. तर आज आपण करतोय गोड आप्पे, वरून मस्त खरपूस आणि आतून शिऱ्याप्रमाणे मौसूद आणि करायला एकदम सोपे आहेत बरं का. मनूच्या वयाची म्हणजे सहा वर्षाच्या आतील मुलं असतील तर त्यांना नाश्त्याला डब्याला काय द्यायचं कळत नाही, म्हणून मी मनूसाठी जो डबा करणार आहे तेच व्लॉग तुमच्यासोबत शेअर करते. बघायचे असतील तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे केळी आणि गव्हाचं पीठ, जे आपल्या रोजच्या चपातीसाठी आपण वापरतो. दोन छोटी केळी घेतली, त्याचबरोबर आपण बाकीचं साहित्य पण पटापट काढून घेऊयात. माझी सवय आहे कोणताही पदार्थ करायचा असला की आधी जे लागणार आहे ते मी काढून घेते आणि त्याची तयारी करते. तर आपल्याला लागणार आहे तांदळाचं पीठ, बारीक रवा, चिरलेला गूळ लागेल, थोडंसं ओलं खोबरं लागणार आहे, वेलची पावडर लागेल आणि किंचितसं मीठ लागणार आहे आणि थोडंसं तूप असेल तर तूप किंवा तेल लावायचं. चला आता केस बांधले, हात स्वच्छ धुतले, तयार मी स्वयंपाक करण्यासाठी सज्ज झालेली आहे. अर्धा कप चिरलेला गूळ घ्यायचा, त्यामध्ये पाऊण ते एक कप पाणी घालायचं. याला आपण गॅसवर चढवूयात आणि गुळाचं पाणी तयार करू. तर गॅस मी मोठाच ठेवला आहे, दोन तीन मिनिटातच असं तत सतत ढवळत आपल्याला गूळ विरघळून घ्यायचा आहे. दोन मिनिटातच गूळ विरघळला, गॅस करूयात बंद आणि हे पाणी गाळणीने गाळून घेऊ, म्हणजे यामध्ये काही काड्या, कचरा, खडे असतील तर ते वेगळे होतील. हे पाणी संपूर्ण गार होऊन द्यायचं. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूयात. सकाळच्या घाईमध्ये असंच मॅनेजमेंट असतं की हे एक काहीतरी होतं तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घ्यायची. तर आपल्याला लागणार आहे ओला नारळाचा चव, जो आत्ता माझ्याकडे तयार नाही आहे. तर मी हा चव कसा तयार करते, ओलं खोबरं असतं त्याची काळी पाट खरवडून काढते, मग ते खोबरं स्वच्छ धुवून कॉटनच्या कपड्याने चांगलं टिपून घेते आणि मग त्याचे काप करून मिक्सरमधनं पाणी न घालता फिरवते. असा स्वच्छ छान पांढरा शुभ्र ओला नारळाचा चव तयार होतो. मोदकासाठी करायचं तर असं करू शकता. बरेच जण विचारतात की तो नारळाचा चव कसा करते, तर मी असा करते. या रेसिपीसाठी करायचं आहे तर तुम्ही सरळ खोबरं किसून वापरलं तरी पण चालेल. आता नारळाचा चव तयार झाला, केळी सोलून घ्यायची आहेत. दोन केळी घेतली कारण ती लहान आहेत, मोठं केळ असेल तर एक घेतलं तरी चालेल. केळी चांगली पिकलेली घ्यायची म्हणजे त्याचा गोडवा आणि फ्लेवर छान येतो. आता ही केळी एका बोलमध्ये काढून काटे चमच्याने चांगली मॅश केली. हे बघा, केळी मस्त मॅश झालेली आहेत अगदी दोन मिनिटातच. आता यामध्ये घालायचा आहे बारीक रवा. दोन टेबलस्पून रवा घालते आहे, किंवा तुम्ही प्रमाण थोडं वाढवलं तरी चालेल किंवा जाड रवा घेतला तरी पण चालेल. त्याचबरोबर चिकटपणा कमी व्हावा म्हणून इथं मी दीड टेबलस्पून तांदळाची पिठी घातली, पाव चमचा वेलची पावडर घालायची, दोन चमचे ओला नारळाचा चव, पाऊण कप गव्हाचं पीठ घालायचं, पाव चमचा खाण्याचा सोडा आणि किंचित मीठ घातलं. आता लगेच गुळाचं पाणी घालायचं नाही, केळ्यामध्ये जो ओलावा आहे त्यामध्ये आधी याला मिसळून घ्यायचं आणि मग लागेल तसा पाण्याचा अंदाज घेऊन गुळाचं पाणी घालायचं. याला आपण मिसळून घेतलं, पण आता अजूनही गुळाचं पाणी खूप गरम आहे, त्यामुळे मी आधी पसारा आवरून घेते. कारण बघा ना, सकाळच्या घाईमध्ये आपल्याला जर ऑफिसला पण जायचं आहे तर असं मॅनेजमेंट असावं की जेव्हा वेळ मिळतो ना तेव्हा पटकन ते सगळं क्लिअर करायचं. मग ते कचरा असेल, डबे असतील, खरकटी भांडी असतील, सगळं क्लिअर झालं. दुसरीकडे गुळाचं पाणीसुद्धा संपूर्ण गार झालेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालायचं आणि हे मिश्रण असं करून घ्यायचं. एकत्र सगळं पाणी घालायचं नाही, जसं लागेल तसंच पाणी घालायचं, नाही तर मिश्रण पातळ होईल.
तसंच गुठळ्या मोडत मोडत थोडं थोडं पाणी घातलं की गुठळ्या पण चांगल्या मोडता येतात. चला गुठळ्या मोडल्या, आता उरलेलं पाणी घालते. हे बघा, हे इतपत पातळ हवं. चुकून जर यापेक्षा जास्त पातळ झालंच तर थोडासा रवा घाला किंवा तांदळाचं पीठ घाला. माझ्याकडे दोन टेबलस्पून पाणी शिल्लक राहिलं. आता याला आपण पाच मिनटं भिजू देऊयात. पाच मिनटं झालेली आहेत, लगेच आप्पे करायला घेऊ. आप्पे पॅन गरम करायला ठेवलं, थोडं थोडं तूप घातलं प्रत्येक साच्यामध्ये. तूप वितळलं की हे असं लावून घ्यायचं. आता आप्पे पात्र मध्यम गरम झालं की गॅस कमी करायचा आणि आप्प्याचं मिश्रण सोडून घ्यायचं. सुरुवात कडेने करायची आणि मध्ये शेवट करायचा, म्हणजे सगळे आप्पे एकसारखे भाजले जातात. चला सगळीकडे मिश्रण घातलं, गॅस कमी करून दोन मिनटं झाकून शेकायचं. दोन ते तीन मिनिटांनी एकदम मंद आचेवर याला शेकलं होतं. वरची बाजू अशी सुकत आलेली आहे. वरून थोडंसं तूप सोडायचं, सगळे आप्पे उलटायचे. आता न झाकता एक ते दीड मिनिटं दुसरी बाजू शेकायची. हे बघा, दुसऱ्या बाजूने सुद्धा छान असे ग्रिल मार्क्स आलेले आहेत. आप्पे काढून घेऊयात. किती मस्त दिसतात ना. मुलांना असं वाटेल की अरे काय आहे हे, म्हणजे असं किती छान आहे. पण आणि मुलांना खायला पण असं पटकन उचलून सोपं जातं. अगदी लहान मुलं असतात ना त्यांना. वरून मस्त खरपूस आणि आतून एकदम मऊसूत असे केळ्याचे आणि गव्हाच्या पिठाचे आप्पे. अहो मुलंच काय, तुम्हाला सुद्धा खूप आवडतील. एकदा नक्की करून बघा. तर आप्पे तयार झालेले आहेत. आता मी लगेच डबा भरते, पण लक्षात घ्या, मुलांचा डबा भरताना किंवा कुठलाही डबा भरताना तो पदार्थ कोमट किंवा संपूर्ण गार होऊ द्या आणि मगच डबा भरा. गरम गरम पदार्थ भरला तर त्याला वाफ सुटते. शक्यतो मुलांना देताना खाली टिश्यू पेपर लावा, म्हणजे असं मुलांना खायला पण सोपं पडतं. सोबत मी कुरकुरीत असे मखाने दिलेले आहेत. मनस्वीचा डबा तयार झालेला आहे. तर अगदी पटकन झाला हो की नाही, तुम्ही सुद्धा नक्की करा. हे बघा, वरून मस्त खरपूस आणि आतून एकदम मऊसूत असे केळ्याचे आप्पे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Happy cooking.